आणि बातमी आहे आंतरराष्ट्रीय. नेपाळमध्ये सतत पडत असलेल्या पावसामुळे चांगलाच हाहाकार उडालाय. पूर आणि भूस्खलनाच्या घटनांमध्ये किमान एकशे सत्तर जणांचा मृत्यू झालाय. शुक्रवारपासून सतत हा पाऊस कोसळतोय, त्यामुळे नेपाळचे अनेक भाग हे जलमय झाले. त्यामुळे इथे आपत्ती व्यवस्थापन आणि अधिकाऱ्यांनी धोक्याचा इशारा दिलाय. धुवाधार अशा पावसामुळे एकशे सत्तर जणांचा मृत्यू झालाय. त्यात काठमांडू खोऱ्यातील चौतीसहून अधिक मृतांचा समावेश आहे. या पुरात अनेक जखमी झालेत, बेचाळीस जण बेपत्ता आहेत, तर एक हजाराहून अधिक नागरिकांना वाचवण्यात यश आलंय. देशभरातील मुख्य महामार्गावरती चव्वेचाळीस ठिकाणी वाहतूक रोखण्यात आली. काठमांडूमध्ये दोनशे सव्वीस घरं पुराच्या पाण्याखाली गेली आहेत, असंही अधिकाऱ्यांनी सांगितलंय. ते इथे दृश्य आपण बघतोय, नेपाळमध्ये धुवाधार असा पाऊस झालेला आहे आणि या हाहाकारात एकशे सत्तर जणांना आपला प्राण गमवावा लागलाय. भूस्खलन अनेक ठिकाणी झालेले आहे, त्यामुळे बेचाळीस जण बेपत्ता आहेत, तर हजाराहून लोक जे आहेत ते अक्षरशः बेघर झालेत. दोनशे सव्वीस घरं काठमांडूमधली फक्त पुराच्या पाण्याखाली गेलेली आहेत. तर या पावसामुळे संपूर्ण या परिसरामध्ये भूस्खलनाच्या मोठ्या दुर्घटना घडलेल्या आहेत.